प्या की प्या. कसं प्यायलात बघा, प्यायलात कसं बघा.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आणि कामं वगैरे सगळे आवरलेले आहेत आणि मी आता चाललेले आहे दुकानात. आणि आज मी रेसिपी दाखवलेली आहे. काल दोन कॅन्डी दाखवलेल्या, त्या दाखवल्यात मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये की कशा निघल्यात त्या आणि खूप छान झालेल्या. आणि आज पण दोन प्रकारच्या कॅन्डी दाखवलेल्या आहेत, त्यामध्ये एक कच्च्या आंब्याची आणि ताकाची कॅन्डी. बघू शकता तुम्ही, खूप छान त्या पण कॅन्डी होणार आहेत. असं घरच्या घरी आपण मुलांना वेगवेगळ्या कॅन्डी करून देऊ शकतो. असं आपण रोज दोन दोन कॅन्डी नक्कीच बघूया. आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि कमेंट आणि लाईक व्हिडिओला प्लीज करत जावा, कारण तुमच्या लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि उद्या पण आपण दोन प्रकारच्या कुठल्या तर कॅन्डी बघणार आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. चला तर मैत्रिणींनो, कालच्या ज्या कॅन्डी आपण तयार केलेल्या त्या आधी काढून बघूया. सगळ्यात आधी काय करायचं तर जे कॅन्डी आपण ठेवलेला जो ट्रे होता तो गार पाण्यामध्ये ठेवायचा आहे, कारण जेणेकरून कॅन्डी आपल्या व्यवस्थित निघतील. लक्षात लगेच जर तुम्ही काढायला गेला तर व्यवस्थित निघत नाही. थोडा वेळ त्यांना गार पाण्यात ठेवला की अगदी सहजरित्या निघतात. आणि ही बघू शकता, ही कोकमची कॅन्डी आहे आणि ती कलिंगडची कॅन्डी आहे. आणि काल मी ट्रायलला एक कॅन्डी काढून बघितली तर मग ती परत निघना बघा व्यवस्थित. हे बघा, ही कॅन्डी आहे ती व्यवस्थित निघना असं होतं. म्हणून काय करायचं तर थोडा वेळ आपल्याला खूप उत्सुकता असते कसं झालं आहे काय झालं आहे बघायची, पण कसं होतं त्या उत्सुकतेच्या नादात मग ते निघत नाही व्यवस्थित. आणि एक कॅन्डी माझी व्यवस्थित निघलीच नाही. आणि किती छान कॅन्डी झालेल्या आहेत बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी जर मुलांना करून दिला तर मुलं एकदम खुशच होणार, लक्षात ठेवा. आणि बाहेरचं काहीही मागणार नाहीत. त्यामुळे उन्हाळ्यात घरच्या घरी अशा प्रकारच्या कॅन्डी आपण मुलांना करून द्यायच्या. आणि साहित्य पण जास्त काही लागत नाही, घरचं सगळं साहित्य असतं, त्यामुळं घरच्या घरी आपण अशा कॅन्डी बनवून देऊ शकतो. आणि मोठीसुद्धा यामध्ये खाऊ शकतात, लक्षात ठेवा. म्हणजे स्वस्तात मस्त अशी ही रेसिपी आहे. याला मी विचारत आहे बघा कसं झालंय काय झालंय, त्याची नाटकी बघा. कसं झालंय रे?
हाय.
चांगलं झाले, चांगलं झाले.
कशाचे आहे?
हा,
कशाचे आहे?
मला वाटलं गोळ्याच्या वाटाली.
मग कोकमची आहे काय ती, काय कलिंगड आहे?
कोकम बी वाट कलिंगड आहे.
कलर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे, लाल भडक आलेला आहे. यात तुम्ही जर दुसरा खायचा कलर जरी घातला तरी सुद्धा चालतं. अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपण घरच्या घरी कॅन्डी काढू शकतो. आणि मी काल ट्रायला आधी एक उघडून बघितलेली, त्यामुळे ही निघना बघा, तयार झाल्या निघना ती, कारण मी जरा काढून बघितलेली ती. तर अशा पद्धतीने आपल्या आईस कॅन्डी तयार झालेल्या आहेत. आणि असंच ठेवू शकता तुम्ही याला, ज्यावेळी तुम्हाला खाऊ वाटतील त्यावेळी मग खाऊ शकता. मी तुम्हाला दाखवण्यासाठी काढलेल्या, परत ठेवून देते. आता एक यानं खाल्ल्या.
खाली खाली
आता आपण आंब्याची कॅन्डी बघणार आहे, कच्च्या आंब्याची. कच्च्या आंब्याची कॅन्डी बनवत असताना आंबा थोडा आधी खाऊन बघायचा, म्हणजे कितपत आंबट आहे त्यानुसार आपल्याला साखर त्यामध्ये ॲडजस्ट करता येते, लक्षात ठेवा. हा आंबा थोडा जास्तच आंबट होता, कारण हा आणून लई दिवस झालेला होता, म्हणून मी यात साखर जास्त घातलेली आहे. आणि तुम्ही साल नको असली तर साल काढू शकता, पण मी सालीसकटच मिक्सरला बारीक बारीक करून घेतलेला आहे. पण ही पण कॅन्डी आहे ती जे आपल्याला आंब्याचं चॉकलेट वगैरे मिळतं बघा, तशा पद्धतीने ही कॅन्डी तयार होते. यामध्ये तुम्हाला जो हवा तो फ्लेवर तुम्ही घालू शकता, म्हणजे ही कॅन्डी तुम्ही गोड पण करू शकता आणि तिखट पण करू शकता. मी गोडच करणार आहे. पिट्टी साखर थोडी घातलेली आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे. तुम्हाला हवा असल्यास इथे जिरे पूडसुद्धा तुम्ही थोडीशी घालू शकता. आणि जर तुम्हाला तिखट हवी असेल तर यामध्ये तुम्ही चटणी ॲड करू शकता, चटणी आणि मीठ, आणि ती बारीक करायचं आहे आपल्याला मिक्सरला, चांगली पेस्ट बनवायची आहे त्याची. आणि त्यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला ते सगळं म्हणजे हे गाळून घ्यायचं आहे. कसं आहे, जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे, जेणेकरून काय होईल तर आंब्याचा रस सगळा त्या याच्यामध्ये उतरेल कॅन्डीमध्ये, याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळं सगळं पूर्ण बारीक कसं करता येईल आपल्याला ते बघायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, तुम्ही गाळणीच्या सहाय्याने गाळून घेऊ शकता. जे आपण चहा गाळतो बघा, त्या गाळणीच्या सहाय्याने जरी गाळून घेतला तरी पण चालतं. आता मी त्याच पद्धतीने गाळून घेत आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही जर आहे असं जर सेट होण्यासाठी ठेवला तर ती व्यवस्थित सेट होणार नाही, लक्षात ठेवा, कारण तुटणार ती. त्याच्यामध्ये असे जाड जाड हे असल्यामुळे, थर असल्यामुळे आंब्याचे कण जाड जाड त्यामध्ये जर राहिले तर ती कॅन्डी व्यवस्थित सेट होणार नाही. त्यासाठी गाळून घ्यायची व्यवस्थित.
प्या की प्या.
चांगलं झाले का हो?
कसं प्यायलं बघा, प्यायलं कसं बघा.
आणि हे कामावरून आलेले होते आणि आंघोळ वगैरे करून बसलेले होते. मला तो कुल्फीचा जो साचा आहे तो हवा होता, कारण मला परत ह्या कॅन्डी त्यामध्ये सेट करायला ठेवायच्या होत्या. म्हणून मी त्यांना म्हटलं तुम्ही खाणार काय, टेस्टला कशा झाल्यात, तर त्यांना दिलं प्लेटीत काढून, म्हणून ते तसे खात आहेत आणि त्यांना श्री चिडवत आहे कसे खात आहेत बघा म्हणून. पण काय करणार, कारण एकच माझ्याकडे ट्रे आहे तो कुल्फीचा, दुसरा नाही आहे. त्यामुळे मग मला परत त्या ट्रे पाहिजे असल्यामुळे मी त्यांना प्लेटीत ते काढून दिलं. आणि अशा पद्धतीने आपण सगळं गाळून घ्यायचं, लक्षात ठेवा. जो जाड थर असतो तो अजिबात कॅन्डीमध्ये गेला नसला पाहिजे, नाहीतर कॅन्डी आपली व्यवस्थित सेट होणार नाही, तुटणार मग ती. आता बघूया ह्या कॅन्डी किती होतात ते. आणि हे भरपूर मोठा आहे कॅन्डीचं हे, आणि छान सेट पण होतं बघा त्यात. जो आधीचा मी न साचा आणलेला तो एवढा व्यवस्थित नव्हता, पण हा छान आहे. बरोबर 3 कॅन्डी आपल्या यामध्ये तयार झालेले आहेत. आणि राहिलेल्या 3 कॅन्डी आपण आता ताकाच्या बनवणार आहे, त्यासुद्धा खूप छान होतात. ज्या पद्धतीने आपल्याला पेप्सी खातात बघा मुलं, म्हणजे लस्सी वगैरे 2 रुपयाला 3 रुपयाला आणून पेप्सी खातात, त्या पद्धतीने ही कॅन्डी तयार होते. दही होतं ते दही घेतलेलं आहे मी, त्यामध्ये थोडीशी साखर आणि मीठ घालणार आहे. यामध्ये तुम्ही वेलची पूड जरी घातला तरीसुद्धा खूप छान लागतं, किंवा तुमच्याकडे कोणताही इसेन्स असेल फ्लेवरसाठी तर तो सुद्धा घालू शकता तुम्ही. आणि थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि चमच्याने ढवळलेलं आहे. आणि आता ते मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक म्हणजे थोडंसं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून काय होईल तर आपली पेस्ट आहे ती व्यवस्थित साखर पाणी आणि जे दही आहे ते व्यवस्थित ताक होईल. ही कॅन्डी तर खूप छान होणार आहे, जशी आपली लस्सी असते लस्सीसारखी ही कॅन्डी तयार होणार आणि झटकेपट ही कॅन्डी तयार होते बघा. म्हणजे याला जास्त काय असं पसारा वगैरे होत नाही आणि वेळ पण जास्त लागत नाही. आणि उपवासाला वगैरे तुम्ही ह्या कॅन्डी खाऊ शकता, कारण आपण फळांचीच ही बनवलेली असल्यामुळे आणि ताकाची दह्याची बनवलेली असल्यामुळे तुम्ही उपवासासाठी सुद्धा हे खाऊ शकता. आणि ह्या सुद्धा बरोबर 3 कॅन्डी झालेल्या आहेत, म्हणजे त्या 3 आणि ह्या 3 अशा बरोबर आपल्या 6 कॅन्डी झालेल्या आहेत. आणि आपल्याला 6 ते 7 तासासाठी या कॅन्डी सेट होण्यासाठी ठेवायच्या आहेत. 6 ते 7 तासानंतर आपल्या कॅन्डी रेडी असणार आहेत खाण्यासाठी. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या कॅन्डी आपण घरच्या घरी बनवू शकतो. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करत जावा व्हिडिओला, तसेच कमेंट करायला पण विसरत जाऊ नका. आणि व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.